हॅलो नमस्कार, मी रुंजी पांढरे माझ्या चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत करते बरं का. आणि खूप दिवस झाले व्हिडिओ आले नाहीत, कारण मलाही बरं नव्हतं आणि आजी वारलात माझ्या, म्हणून त्याच्यामुळे ना माझे व्हिडिओ आले नाहीत. आणि खूप दिवस झालं देवपूजा वगैरे केली नव्हती. आज सकाळी गेलतो आम्ही यल्लामाईची परडी भरायला, परडी वगैरे भरून आलो. तो व्हिडिओ तुम्ही पुढे बघू शकता. आणि इकडे बघा छान अशी मस्त किती दिवसातून मी आज देवपूजा वगैरे केली, कारण खूप धूळ वगैरे बसली होती आणि कोपटात ही धूळ बसतेच. आणि खूप दिवस झालं देवपूजा नव्हती आणि मलाही कसं तरी होत होतं. आणि आजी ती वारल्यामुळे त्याच्यामुळं काही करायचं नव्हतं ना, म्हणून काही केलं पण नव्हतं. तर चला, व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण माझे व्हिडिओ आता येत नाही आहेत, बघून मी व्हिडिओ बनवत जाईल. तर चला बाय. तर इकडे बघू शकता देवीचं म्हणजे यल्लामाईचं आणि परशुरामा यांचं मंदिर आहे. आणि इकडे आहे मातंगी आईचं मंदिर. आणि खूप दिवस झाले इथेच आहे गावात, पण आलो नव्हतो आम्ही. यात हे म्हणजे नारळ वगैरे फोडला नव्हता, परडी पण भरली नव्हती. आणि स्वप्नीलचा कान खूप दुखालता आणि मी मागून घेतलं होतं, आई परडी भरते तुझी, पण माझ्या मुलाचा कान राहू दे म्हणून. मग खरंच स्वप्नील शांत झोपला रात्री, म्हणून म्हटलं सकाळचं तर चला परडी भरायला जाऊया. आणि सकाळ सकाळ आपली परडी भरायला आले मी आणि मामा पोरं सगळीच घेऊन आलो. स्वप्नीला आणि मामांनाच पाठवायचं तर पण आई म्हटली सगळीच जाऊन या. आणि जतच्या यल्लमाईला पण यात्रेला पण गेलो नव्हतो, गेल्या वर्षी होतो तिथं पण आता गेलो नव्हतो. तर चला बाय.